दृष्टीने व्हावं म्हणून सातत्याने प्रयत्न केला. डावी एकजूट करावी हा कॉम्रेड बर्धन यांचा प्रयत्न होताच, पण डाव्या एकजुटीबरोबरच इथल्या फॅसिस्ट शक्तींना, उजव्या प्रतिगामी शक्तींना मुकाबला करण्याची ताकद पण निर्माण झाली पाहिजे या दृष्टीने त्यांनी मग दोन हजार चारमध्ये यू पी ए वनचा अत्यंत चांगला असा प्रयोग केला आणि आज भारतामध्ये असलेले शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल किंवा रोजगार हमी योजनेसारखी योजना असेल किंवा आदिवासींना जंगल जमीन देण्याचा कायदा असेल, हे सगळे कायदे कॉम्रेड बर्धन यांच्या संकल्पनेतून साकार झाले आणि यू पी ए वनच्या काळामध्ये त्यांनी ते मंजूर करून घेण्यात फार मोठी मोलाची कामगिरी बजावलेली आहे. कॉम्रेड बर्धन यांचं योगदान हे अमूल्य आहे, न विसरलं जाणार आहे. नागपूरकरांना मला सांगण्याची गरज नाही. अत्यंत बुद्धिमान आणि लढाऊ असा आमचा नेता होता आणि त्यांच्यापासून सतत प्रेरणा मिळावी म्हणून आम्ही जन्मशताब्दीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी इथल्या सगळ्या श्रोतेवृंदांना विनंती करणार आहे की त्यांचं त्यांची जी पुस्तकं आहेत, विशेषतः आदिवासींच्या संदर्भामध्ये त्यांचं पुस्तक आहे किंवा वर्ग जात लढाईच्या संदर्भात त्यांचं पुस्तक आहे, त्याचं निश्चित त्यांनी मनन करावं. त्याचबरोबर कॉम्रेड बर्धन यांचं अमूल्य योगदान म्हणजे दोन हजार पंधरा साली पुड्डुचेरी येथे भारतीय कम्युनिस्ट पक्षाने आपला नवन नवीन कार्यक्रम भारतीय परिस्थिती लक्षात घेऊन केलेला आहे. त्यामध्ये लोकशाहीवर भर, स्त्री पुरुष स्वातंत्र्यावर भर, जात आणि वर्ग लढा हा भारतामधल्या एका विशिष्ट परिस्थितीमध्ये तुम्हाला जाती संघर्ष पण करावा लागेल, वर्ग संघर्षही करावा लागेल, म्हणून जात वर्ग संघर्ष घेऊन कसं पुढे जायचं यासंबंधी त्यांनी मांडलेली संकल्पना ही मला वाटतं भारतीय कम्युनिस्ट पक्षासाठी फार मोठं योगदान ठरेल. त्याचप्रमाणे नंदीग्रामच्या संघर्षाच्या वेळेस त्यांनी सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणजे विकासाची विकासाचं प्रारूप जे स्वीकारणार आहोत ते कसं शाश्वत विकासाचं असलं पाहिजे आणि माणूस हा केंद्रीभूत कसा असला पाहिजे. नफा हा आज आजच्या व्यवस्थेचा केंद्रीभूत असलेला प्रश्न आहे आणि त्यामुळेच अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. म्हणजे जो पैसा माणसांनी निर्माण केला तो भस्मासुराप्रमाणे माणसाच्या डोक्यावरच चढलेला आहे. त्याचं महत्त्व करून माणसांचा माणसांच्या संदर्भामध्ये माणूस केंद्रित व्यवस्था कशी आणायची हा कॉम्रेड बर्धन यांचा सातत्याचा, चिंतेचा आणि चिंतनाचा विषय राहिलेला आहे आणि म्हणूनच ते समाजवाद आणि मार्क्सवादाची कास धरत होते आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही सगळे पुढे चाललेलो आहोत. आणि ही जन्मशताब्दी त्या दृष्टीने आम्हाला उत्साहवर्धक राहील आणि आम्हाला प्रोत्साहन देईल याची खात्री आहे. म्हणून आम्ही हा आजचा हा कार्यक्रम करणार आहोत. आणि आत्ताच आमच्या बिहारच्या सेक्रेटरीनी दोन तारखेला पाटण्यामध्ये कॉम्रेड बर्धनची बर्धनच्या विश्वासासाठी प्रचंड मोठी रॅली घेण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि त्याला कम्युनिस्ट पक्षाचे सगळे लोक तिथे जाणार आहेत. तेव्हा मी आणि विनंती करणार आहे, आम्ही युगांतर हा जो साप्ताहिक चालतो महाराष्ट्राचं त्याचा विशेष अंक काढलेला आहे. आमचे कार्यकर्ते तुमच्याकडे येतील तर तुम्ही तो घ्यावा आणि मनन करावा अशी माझी विनंती आहे. ते कॉम्रेड बर्धन यांना आदरांजली म्हणून आम्ही तो अंक काढलेला आहे. तेव्हा मला असं वाटतं त्याच्यामधले लेख आणि त्याच्यामध्ये कॉम्रेड बर्धन यांची माहिती तुम्हाला आठवेल. त्याचप्रमाणे नागपूरकर, कारण नागपूरच्या आमच्या पक्षाच्या लोकांनी दुसऱ्या मजल्यावरती कॉम्रेड बर्धन यांचं छायाचित्रांचं एक प्रदर्शन केलेलं आहे, तेही ज्यांना वेळ मिळेल त्यांनी फुरसतीच्या काळात बघून घ्यावं. आणि त्याचप्रमाणे या पूर्ण शताब्दी वर्षामध्ये वेगवेगळे कार्यक्रम ठरणार आहे. काही योगायोग फार गमतीशीर असतात. कॉम्रेड बर्धन हे शंभर वर्षाचे असते आज झाले तर, आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाला देखील बरोबर सव्वीस डिसेंबर एक दोन हजार चोवीस साली नव्याण्णव वर्ष पूर्ण होऊन आम्ही शंभर वर्षात प्रय-, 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 प्रवेश, प्रवेश करतो आहोत. आणि म्हणून हे दोन्ही कार्यक्रम एकत्रितरित्या कसे घेता येतील आणि पक्ष कसा मजबूत करता येईल, कारण का कॉम्रेड बर्धननी आयुष्यभर आपलं ध्येय या पक्षाला आणि समाजवादाची लढाई मजबूत करण्यासाठी केलं, तेव्हा आम्हालाही त्यांच्या या जीवनापासून प्रेरणा मिळेल आणि शक्ती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं या कार्यक्रमासाठी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल आपलं स्वागत करतो. कॉम्रेड बर्धन हे हिंदी, मराठी आणि इंग्लिश या तिन्ही भाषेत बोलायचे, म्हणून आम्ही ह्या कार्य आणि बंगाली बोलायचे, ते गुजराती त्यांना समजायचं. कॉम्रेड बर्धन हे बहुभाषिक होते, यांचं मा-, ह्याचं प्रचित मला अनेक वेळा आलेलं आहे. परंतु तरुण कार्यकर्त्यांशी चर्चा करणं हा त्यांचा अत्यंत आवडीचा विषय असायचा आणि म्हणून अनेक गोष्टी मी त्यांच्याकडनं शिकलो, अनेक चर्चा त्यांच्याशी अनेक विषयावर केल्या आणि अत्यंत मुक्त असं संचार त्यांचं वा-, वास्तव्य होतं. आणि अजय भवनमध्ये राहत असताना तर त्यांची खोली ही म्हणजे चर्चेचा अड्डाच असायचा. अनेक पत्रकार, अनेक इंटलेक्च्युअल्स त्यांना तिथे भेटायला यायचे आणि आम्हाला चर्चेचा फायदा मिळायचा. तेव्हा मी आपला जास्त वेळ न घेता आमच्या पक्षाचे महासचिव कॉम्रेड डी राजा यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं. I request you to accept the presidency of the meeting and request Prabhat Patnaik to deliver his lecture. Thank you very much. Before that, I will request the dignitaries on dais to pay floral tributes to Comrade Bardhan. And after that, our Nagpur party, district party wants to felicitate all the National Secretariat members who have